नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याने वेग घेतलाय. दुसऱ्या टप्प्याच्या देखील निवडणुकीच्या अर्ज भरायचा शेवटचा दिवस आणि आता सगळ्याच राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांच्या बद्दल जेव्हा प्रचार करतात त्याचबरोबर आपला विरोधी पक्ष कसा कमजोर आहे हे सांगणं सुरू केलंय. आणि यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे तर एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये तरबेज आहेत. अंबादास दानवे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, त्यांचं आज एक विधान असं आलं की आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत एकनाथ शिंदे यांची शिवसेना काही शिल्लक राहणार नाही, कारण लोकसभेसाठी नाशिकमधून हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळाली नाही, हिंगोलीची उमेदवारी जाहीर करून उमेदवार बदलावा लागला, भावना गवळी यांचा पत्ता कट झाला, काय आहे म्हणे, आणि त्याच्यामुळे फार काही नाही आहे, दोन चार महिन्याचा हा पक्ष आहे. संजय शिरसाट हे प्रवक्ते आहेत एकनाथ शिंदेच्या सेनेचे, ते म्हणाले अंबादास दानवेंची जरा गडबड झाली म्हणे, ते चुकून बोललेत म्हणे. आता विधान परिषदेच्या निवडणुकीपर्यंत उबाठाला उमेदवार मिळणार नाहीत, कार्यकर्तेही मिळणार नाहीत. एकेकाळी लाख लाखांच्या सभा होत्या, आता त्या सभा हजारावरती आल्यात आणि हे आता गल्लीत फिरायला लागतील. बघा, म्हणजे निवडणूक लोकसभेची आहे आणि एकमेकावरचे आरोप प्रत्यारोप कसे होत आहेत. नगरचे भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि तुतारी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश लंके, एकमेकांची विधानं काय आहेत बघा. सुजय विखे पाटील असं म्हणाले, मी जे संसदेत बोलतो ना, हिंदीत बोलतो, इंग्रजीत बोलतो, मी जे बोलतो ते पाठ करून, जसंच्या तसं पाठ करून जरी पुढच्या उमेदवारांनी बोललं तर त्यांना वीस तारखेपर्यंतची मुदत आहे म्हणले, मी उमेदवारी अर्जच भरणार नाही, कारण संसदेमध्ये अस्खलित हिंदी, अस्खलित इंग्रजी बोललं गेलं पाहिजे. ते न्यूरोसर्जन आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत.
आणि हे जे निलेश लंके जे आहेत हे एम ए राज्यशास्त्र आहे बरं का त्यांचं, मुक्त विद्यापीठातून केलं आहे. त्याच्यावर यांची प्रतिक्रिया काय आहे निलेश लंकेची, की मी गरीब घरचा शिकलेला आहे, मी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकला आहे, म्हणून मला भाषा येत नाही इंग्रजी. भाषेवरचा कुठं विषय आहे, प्रश्न काय मांडतो ते महत्त्वाचं आहे का नाही? खरं तर हे पण एम ए झालेले आहेत, ह्यांनी म्हणायला पाहिजे ना, चॅलेंज स्वीकारलं पाहिजे ना, पाठ करून बोलायचं. अरे मी जे बोलेन हे जे धाडस दाखवलं पाहिजे ना, आणि पुढच्याला लगेच गप्प करता आलं पाहिजे. ते काही दाखवलं नाही, त्यांनी वेगळ्या पद्धतीने आपली बाजू मांडली आहे. निवडणुकांच्या माहोलमध्ये असे विषय कसे सुरू होतात आणि कोण कोण काय काय बोलतो हे इंटरेस्टिंगच असतं. कारण काय आहे की जो तो मी कसा सक्षम आहे हे मतदारांना पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. आगामी काळात असे किस्से हे भरपूर घडणार आहेत. ठिकठिकाणी महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये आपलंच नाणं कसं खणखणीत आहे हे सांगण्याचा प्रयत्न उमेदवार करतात आणि त्यांना असं वाटत असतं की मी जे काही सांगतो ते लोकांना पटतं, पण जनता देखील वेडी असत नाही. ते सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेते आणि मग ठरवते आपल्याला काय करायचं आहे. प्रचार सुरू होण्यापूर्वीच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे, म्हणजे जिकडे आता अमरावतीला झालं ना, आजच सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि त्यांचं जात प्रमाणपत्र हे वैध ठरवण्यात आलं. उमेदवारी अर्ज भरताना त्या बिचाऱ्या रश्मी बर्वेचं काय झालं, जात प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळे उमेदवारी अर्ज बाद झाला. आणि एवढंच काय, जिल्हा परिषदेची उमेदवारी पण ते सदस्यत्व पण त्यांचं गेलं. हे असल्या सगळ्या गोष्टी घडलेल्या घटना इतक्या चालू असतात आणि त्याच्यावरती मग शुभ संकेत, हे कसं बरोबर उमेदवारी अर्ज भरायच्या दिवशीच झालं, अशा या सगळ्या गोष्टी चर्चेच्या असणार आहेत आणि ही चर्चा दिवसेंदिवस रंजक होणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.